हे हाय हँड पर्स, हे माझी मम्मी गाडीवर घालून फिरते. हे आहे पर्स, हे मी युनिकॉर्नचं माझ्यासाठी घेतलंय, युनिपर्स.
Mini purse.
हे आहे रबर बँड, हे मी डोक्यावर घालणार आहे. हे आहे काजल. हे गंध.
काढून दाखव गंध गंध. काढून दाखवते किती कलर्स आहेत त्याच्यामध्ये सांग तिथं. किती क्यूट आहे. हां, दाखव.
ह्याच्यात एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. उद्या वैभव लक्ष्मीची पूजा आहे, पहिलं शुक्रवार श्रावण महिन्याचं. तर उद्या मला पूजा मांडायची आणि सामान अजूनपर्यंत काही आणलेलं नाही आहे.
यस.
थोडंसं मला बरं वाटत नव्हतं म्हणून मी झोपले होते, तर आत्ता उठलेले आहे आणि मला पूजेचं सामान पण आणायला जायचं आहे. तर आज एकटीलाच आणायला जावं लागेल मला, कारण संतोष तर नाही आहेत माझ्यासोबत, तर मीच जाते आता. तर आता फ्रेश होते मी. फ्रेश होऊन मग मी निघते सामान आणण्यासाठी. मी आणि पिल्लू दोघंजण जाणार आहे आम्ही.
हा.
तर फटाफट मी तयार होते, मग त्याच्यानंतर आम्ही जाऊ, कारण संतोषला यायला वेळ होतो आहे, तर ते तर नाही येऊ शकणार आणि मला उशीर होतो आहे. तर आता मी निघते तयार होऊन. फायनली रेडी झालेलं आहे. मी आणि श्रेया दोघंजण मिळून जातो आहे आम्ही भाजी आणण्यासाठी, सॉरी, उद्या पूजेचं सामान आणण्यासाठी. सारं सामान घेऊन आलेलं आहे. श्रेयासाठी मेकअपचं सामान, पाणीपुरी प्लस पूजेचं सगळं सामान. तर मी घरी गेल्यावर दाखवते काय काय शॉपिंग केले मी आज. तर खूप सारं सामान घेऊन आलेलं आहे आम्ही. एक पर्स घेऊन आले मला, हँड पर्स, कारण खूप टायमापासून माझ्याजवळ नव्हती. आणि येताना पाणीपुरी घेऊन आले सासूबाईला खाण्यासाठी. पिल्लूनं पण खूप सारं शॉपिंग केलं. एक हे घेतलेलं आहे हँड पर्स. खूप सारे गोष्टी घेऊन आले मी. पूजेचं सामान घेऊन आले सगळं, हार, नारळ. पुढं सगळं माझी पिल्लू बोलणार आहे, काय काय आणली तिने दाखवणार आहे, कारण मला थोडंसं काम आहे. तर पिल्लू ब्लॉग आज एंड करणार आहे कंटिन्यू. तर ती बसलेली आहे सगळं पसारा मांडून तिचं, आणि ती एक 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 वस्तू दाखवेल तुम्हाला.
अजून उद्या नागपंचमी आहे, त्याच्यासाठी आम्ही लई सारं सामान आणलं आहे. माझ्या मम्मीने माझ्यासाठी लई सारं सामान आणलं आहे, मी ते तुम्हाला दाखवते. सबसे पहिला आम्ही लिपस्टिक आणलो आहे. हां, एकाला मम्मीने माझे दोन आणले, हे एक पर्पल, एक रेड, हे दोन्ही लिप्सवर लावायला. अजून मीने माझ्यासाठी बांगडी आणली आहे, बँगल्स. अजून मीने ना ड्रेस पण आणलाय, ते मीने आता नसतील, ते कपाटात आहे म्हणून. हे आहे बांगडी, हे मी माझ्या हातात घालणार आहे नागपंचमीवर. अजून हे मम्मीच्यासाठी मम्मीने पर्स घेतलाय. ह्याच्यात पैसे ठेवू शकतो, काजल ठेवू शकतो आणि की दुसरे चीजे पण, अजून मोबाईल पण. एकावर दोन आल्यात 150ला, 150. अजून हे मीने माझ्यासाठी पर्स आणलाय.
ह्याच्यात 11 कलर्स आहे. Purple, yellow, brown, white, black, red, अजून डायमंड, हे golden golden, white, black, purple, white, indigo, purple, अजून येल्लो, जेवढे कलर्स आहेत. अजून हे मेहंदी आहे हातावर काढायची, आज लावणार आहे मी.
आज लावणार.
अजून हे हाय Lip balm strawberry फ्लेवरचा.
lip balm.
इथं लावायचं, पण हे स्ट्रॉबेरी सारखं रेड कलरचं नाही दिसत. ह्याला ना लावल्यावर ते ना लिप्स चांगले वाटतात, मतलब ते फुटत नाही. हे आहे क्लिप, ह्याला डोक्यावर लावायचं. हे आहे नेल पेंट, हे चमकीवाला आहे. हे आहे क्लिप. उद्या नागपंचमी आहे म्हणून माझ्या आत्या माझ्या घरी येणार आहे. मी अजून माझी मम्मी चांगला रेडी होणार आहे. तुम्हा सगळ्यांना पण पंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. उद्या या आमच्या घरी, आम्ही गरम गरम पुरणपोळी बनवणार आहे.
श्रेयानं तुम्हाला दाखवलेलं आहे ॲक्च्युली त्यांनी काय काय आणलेलं आहे, काय काय नाही आणलेलं आहे. खूप सारं सामान आणलं होतं आम्ही जाऊन, तर त्यांनी सगळं काही तुम्हाला दाखवलेलं आहे. त्याच्यातलं अर्ध्यापेक्षा जास्त सामान पिल्लूच आहे आमचं. तर पिल्लू उद्या खूप छान असं तयार होणार आहे. उद्या त्याची आत्या येणार आहे. तर हे पोरींचं सण आहे पंचमी. तर माझी मुलगी ही आहे आणि माझ्या सासूबाईची मुलगी ती आहे. तर उद्या सगळे पोरी मिळून मस्त मजा करणार आहे आम्ही. बघायला विसरू नका तुम्ही, पूर्ण ब्लॉग बघा. उद्या मस्त आम्ही तयार होणार आहे सगळे. आणि आता संध्याकाळी मेहंदी पण लावून घेणार आहे आम्ही. तर आता माझ्या फ्रेंडला शोधते आहे मी कुठे आहे तिने. हाताला मेहंदी लावून घ्यायचं आहे मला आणि पिलूला. पिलूला तर मीच काढेन मेहंदी, बाकी माझ्या हातात मी स्वतः लावून घेईन मेहंदी. तर मी तुम्हाला दाखवते ब्लॉगमध्ये, ते पण बघा. मस्त डिझाईन अशी काढते माझी फ्रेंड. तर ती आहे बी की नाही अवेलेबल माहिती नाही. तर आता बघते, बघून मग त्याच्यानंतर डिसाईड करते की हाताला लावायची आहे की नाही, विचारते तिला मी. मेहंदी तोरूस. मी काढलेली आहे मेहंदी, स्वतःच काढले मी. माझ्या फ्रेंडला बरं नाही आहे तर ती झोपून गेलेली आहे, म्हणून मी स्वतःच काढले. आणि माझ्या मुलीला काढतो आहे सागर, आमच्या घराच्या बाजूला राहते, त्यांनी काढतो आहे त्याला पिल्लूला. तर मी माझी स्वतःची मेहंदी अशी काढून घेतलेली आहे. मला काय जास्त चांगली जमत नाही, पण जितकी जमते तितकीच.
व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक अजून सबस्क्राईब दोन्ही करा. चला भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये.
बाय.
बाय.